अगं ते आजी.
मला काही नाही ऐकायचं. जो मुलगा माझ्या बड्डेला येऊ शकत नाही तो मला लाईफ टाईम काय जपणार आहे?
अगं चुकून.
मला आता रिलेशनशिपमध्ये नाही राहायचं. इथून पुढं मेसेज आणि कॉल करू नको.
सानिया. हॅलो.
थोड्या उशिराने ये माझ्या घरी, बड्डे आहे माझा.
तुझा बड्डे आज?
ये नक्की.
माझ्या लक्षातच. कसं काय लक्षात नाही माझ्या तिचा बड्डे?
आज त्याला सगळं सांगूनच टाकूया.
हो.
ऐक ना पायल, आला का नाही तू? आवडतेस.
तिला सॉरी बोलून आज सगळं नीट करणार. हॅलो.
हॅलो दादा, आईची तब्येत खूप खराब आहे. घरातच बस, कुठे जाऊ नकोस. आणि मी कामावर आहे आणि तिने काही खाल्लं पण नाहीये. तिला पटकन काहीतरी खायला करून दे.
थोड्या उशिराने ये माझ्या घरी, बड्डे आहे माझा.
आई, आई उठ, जेवून घे. लय राग आला असेल तिला. तिच्या बड्डेला जाऊ शकलो नाही. आता काय करू?
ही घे, तिला काहीतरी घे.
थोड्या उशिराने ये माझ्या घरी, बड्डे आहे माझा.
बघ, तुझ्या बड्डेला पण येऊ शकला नाही तो.
आत्ता कारण भेटलं.
आणि तुझी तब्येत?
मला वाटतंय बरं आता, तू जा.
खरं ना? काळजी घे.
का केलं त्याने असं?
ऐक की, उद्या संध्याकाळी वर येत आहे का नाही? तुझ्या मनात काय ते मला.
दुकान बंद झालं वाटतं. हे पण बंद आहे.
अक्षय यार प्रत्येक गोष्टीला मदत करायचा, पण त्यासोबत मी असं केलं. आता येईल का अक्षय?
जीना है ये माना, पल भर में सदियां है सदियों में जीना है ये माना, हाथ में तेरी खुशबू है, खुशबू से दिल बहला है, ये हाथों से यूं फिसला है, हो जैसे रेत जरा सी. रोज मोहब्बत पढ़ता है, दिल ये तुमसे जुड़ता है, हवाओं में यूं उड़ता है, हो जैसे रेत जरा सी.
Happy birthday.
तुझं विश, तुझं गिफ्ट तुझ्यापाशीच ठेव.
अगं ते आज.
मला काही नाही ऐकायचं. जो मुलगा माझ्या बड्डेला येऊ शकत नाही तो मला लाईफ टाईम काय जपणार आहे?
अगं चुकून.
मला आता रिलेशनशिपमध्ये नाही राहायचं. इथून पुढं मेसेज आणि कॉल करू नको.
सानिया, सानिया.
मला आता रिलेशनशिपमध्ये नाही राहायचंय.
उद्या संध्याकाळी वरीत आहे नाही, तुझ्या मनात काय ते मला सांग.
ज्याला राहायचंय ना आपल्या आयुष्यात ते कसं पण राहतं.
माझी पण चूक आहे की आई, मीच वेळेवर पोहोचलो नाही.
अरे तुझे तर बाबा कामामुळं महिने महिने बाहेर असायचे. अरे तुझ्या कधी बर्थडेला नाही, तुझ्या कुठल्या कामाला नाही, मग तुझ्या आईनं पण असंच म्हटलं पाहिजे का? बाळा, प्रेमात सगळ्यात महत्व असतं समजून घेणे. बघ एकदा तुझ्याशी बोलून काय म्हणते ते बघ. हं?
काय करू? दीदीला विचारू का? हॅलो.
हा, बोल की.
हां दीदी, मी तुला एक फोटो सेंड करते, तो बघ ना जरा.
कोणता फोटो? काय झालंय का?
अगं, त्या मुलाने मला प्रपोज केलंय.
ठीक आहे, पाठव. अगं, हा तर मुलगा माझ्या मैत्रिणीच्या बहिणीसोबत 2 वर्ष झालं रिलेशनशिपमध्ये आहे.
काय? अगं पण
थांब, तुला फोटो पाठवते लगेच.